बीड जिल्ह्यात. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या झालेल्या निर्घृण हत्येप्रकरणी व्यवस्थित तपास व्हावा, त्याचबरोबर यातलं मुख्य आरोपी जे शेवटच्या टोकापर्यंत या कटामध्ये सामील आहेत त्यांना शोधून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी.
हो, लवकर या.
त्याचबरोबर
अहो या सरपंच या.
बीडचे शहीद झालेले सरपंच संतोष देशमुख साहेब यांच्या कुटुंबाची जबाबदारी शासनाने घ्यावी. बरोबर गावच्या प्रत्येक कामासाठी पुढं असणाऱ्या सरपंचांच्या सुरक्षेची जबाबदारी देखील शासनाने घ्यावी. यासाठी आम्ही सर्व आजी माजी सरपंच संघटनेचे पदाधिकारी गडहिंग्लज तालुक्यातील आज प्रांताधिकाऱ्यांना यासाठी शासनाला निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. सरपंच हा ग्रामीण भागातला एक महत्त्वाचा घटक आहे. जवळपास सात साडेसात लाख खेड्यांचं प्रतिनिधित्व या देशामध्ये सरपंच, आणि हे काम करत असताना गावातल्या प्रत्येक कुठल्याही नागरिकावर ज्यावेळा अन्याय होत असतो त्यावेळा सगळ्यात पहिल्यांदा धावून सरपंचच जातो. आणि ह्या मस्साजोगच्या प्रकरणात देखील एका दलित कुटुंबाला मारहाण, एक वॉचमनला मारहाण होत असताना तेथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख त्याला मारहाण थांबवण्यासाठी गेले. त्याच वेळेला दोन आरोपींनी त्या सरपंचांना मारहाण करायला सुरुवात केली आणि अशा प्रकरणातनं आपल्या गा-, ग्रामस्थाला संरक्षण देण्याच्या प्रकरणातनं कामातनं त्यांना मारहाण झालेली आहे आणि अत्यंत निर्घृणपणे, अत्यंत निर्दयीपणे त्यांना मारहाण झालेली आहे. त्यांच्या पापण्या लायटरनं जाळल्या गेलेल्या आहेत. एक हाड असं नाही त्यांच्या ह्याच्यातलं की जिथं फ्रॅक्चर झालेलं नाही आहे. जवळपास पन्नास बावन्न ठिकाणी रक्त साखळलेलं आहे. त्यांना अक्षरशः म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. आणि हे जर भविष्यामध्ये टाळायचं असेल तर त्या आरोपींचा आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा ह्या शासनाने दिली पाहिजे, ही मागणी आम्ही गृह मंत्रालयाकडे करत आहोत. त्याच पद्धतीनं त्यांना संरक्षण देणारी ही इतकी बोकाळलेली संस्कृती का आली? या बीडमध्ये हे प्रकरण बिहारसारखं प्रकरण का होतंय? त्यांच्या मागं कोण आहे? त्यांना संरक्षण कोण देत आहे? याचा देखील शोध झाला पाहिजे. महाराष्ट्र हे सांस्कृतिक राज्य आहे आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि दैदिप्यमान परंपरा ह्या असल्या एका प्रकरणामुळे जर धुळीच मिळत असेल तर माझी महाराष्ट्र शासनाला आमच्या सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की त्यांनी, अ, कैलासवासी शहीद सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृणपणे केलेल्या हत्याकांडांना न्याय द्यावा, आरोपींना शोधून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यांनी शिक्षा द्यावी, इतकीच या ठिकाणी मी आमची भावना शासनाला कळवतो, थांबतो. धन्यवाद.
तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा कोणती असणार आहे?
नाही, आम्ही आत्ता शासनाकडे मागणी करत आहोत. निश्चितच आम्हाला खात्री आहे की शासन, गृहमंत्री, गृह मंत्र मंत्रालय याच्यात योग्य ती भूमिका घेऊन योग्य त्या आरोपीला पकडून त्याच्यामध्ये शिक्षा देऊन, तसं नाही झालं तर भविष्यामध्ये आम्ही सर्व जिल्ह्यातील सरपंच एकवटून सर्व तालुक्यातनं पहिल्यांदा सुरू करून आणि जिल्ह्याच्या पातळीवर आणि राज्याच्या पातळीवर सर्व आजी माजी सरपंच शासनाला आम्ही, अ, मंत्रालयाला धडकून आम्ही त्याची मागणी करणार आहोत.